नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. मुलांच्या टिफिनला किंवा डब्याला द्यायला आपण आज पौष्टिक पराठा बनवतोय पालकपासून. मी अद्रक घेतलं आहे, एक लसूणाच्या 4-5 पाकळ्या घेतल्या, त्या 4 मिरच्या घेतल्या, त्या एक वाटी भरून आपण पालक घाले. पालकचं पानं पानं घेतलेली ती आता मिक्सरमधनं वाटून घेऊया आपण. अशा पद्धतीनं वाटून घेतले. आता आपण गव्हाचं पीठ घेणार आहे 1.5 वाटी आणि 1-2 चमचे आपण डाळीचं पीठ घेतले, चण्याच्या डाळीचं, आणि 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतले. तुम्हाला जास्त बनवायचं पालक जास्त घ्या तुम्ही. 1 चमचे आपण धना पावडर घालूया, अर्धा चमचा जिरा पावडर घालूया, चवीपुरतं मीठ घालूया. आता आपण मिक्सरमधून बारीक करून घेतली पालक घालूया, पेस्ट पालकची, आणि त्यात पाणी घालून थोडंसं होतोय, कोथिंबीर घालूया, मिक्स करून घेऊया आता व्यवस्थित. मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून थोडंसं आपलं भांडं आपलं खंगाळून घ्यायचं आणि वतायचं, त्याच्यातलं लागल्या सगळं निघतंय. आता एकदा फिरवून घ्यायचं, लागलंच तर थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं, घट्ट गोळा मळायचा, जास्त असं चपातीसारखं नाही मळायचं, थोडं घट्ट मळायचं. ही पालक पराठा खूप टेस्टी होत्यात बघा, पौष्टिक. अजून रोज रोज भाजी पोळी चपाती नेऊन मुलांना कंटाळा येतो, तर तुम्ही असं पालक पराठा मुलांना देऊ शकता डब्याला. थोडंसं तेल लावायचं, तेल लावून थोडंसं मळून घ्यायचं. चपाती एवढा गोळा घ्यायचा, सुक्या पिठात बुडवून घ्यायचं लाटून. तुम्ही चौकोन आकारचं त्रिकोण आकारचं पण लाटू शकताय. मी पोळीसारखंच लाटून घेते. मध्ये तेल लावून घ्यायचं आणि वर सुकं पीठ टाकायचं आणि घडी घालायची अशी. परत तेल लावायचं, परत सुकं पीठ टाकायचं मध्ये घडीच्या, परत घडी घालून घ्यायची. तर लाटून घ्यायचं पीठ लावून सुक्कं. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला असं पालक पराठा बनवून खाल्लं तरी पण चालतंय, दह्यासोबत सॉस संग खूप टेस्टी लागतात. एकसारखं लाटून घ्यायचं, चपाती लाटते तसंच लाटायचं, थोडंसं जाडसर लाटायचं.
वेगळं काही तर मुलांना आपण देऊया. तव्याला आपण बटर लावून घेऊया. गॅसवर मी तवा ठेवला होता गरम कराय. तवा गरम झाला आहे आपला. आता आपण पराठा घालून घेऊया तव्यामध्ये आणि पलटी करून घेऊया. बघा कसा टम्मा फुगायला लागलाय. तर बटर लावून घेऊया आपण. दोन्ही साईडनं लावून घ्यायचं. बटरमुळे आपल्या पराठ्याला खूप टेस्ट येते. अजून दोन्ही साईडनं चांगला व्यवस्थित भाजून घ्यायचा. आपण भाजी चपाती दिली तर कंटाळा करते ते खायला, डब्यात तशीच परत आणते ते रिटर्न मुलं. असं वेगळं काहीतरी दिलं तर ते डब्यात संपवून येते डबा. चांगलं असं भाजून घ्यायचं खरपूस. आता काढून घेऊया डिशमध्ये. तशाच पद्धतीने आपण दुसरा लाटून घेतला आहे मी आणि तव्यात घातला आहे बघा, तो पण टम्म फुगलाय. बटर लावून घ्या तुम्ही, तेल लावून जे असेल ते तुमच्याकडे लावलं तरी चालतंय. कलर पण छान आलाय पराठ्याला आपल्या. तर अशाच पद्धतीने मी सर्व पराठा करून घेते. बघा किती हिरवागार कलर आला आपल्या पालकमुळं. 4-5 पराठा, माझे 5 पराठा झाल्या तर 1.5 वाटी गव्हाच्या पिठामध्ये. बघा किती फुगल्या तर आत घड्या जगते तर घड्या झाल्यात बघा. गरम आहे अजून. लुसलुशीत झाला आहे असा, संध्याकाळपर्यंत असं मऊ लुसलुशीत राहतोय अगदीच. असं वरून सॉस लावायचं. अशी घडी घालून सुरळी करून मुलांच्या डब्यात घालायचं. टिफिनला तुम्ही देऊ शकता असं. एक खाल्लं तर पोट भरणार आहे, किंवा नाश्त्याला तुम्ही द्या. चालेल.
मग कशी वाटली पराठ्याची रेसिपी? लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. रेसिपी बडले धन्यवाद. Bye bye.